पंचायत समिती सदस्य शीतल पांडुरंग वैरागडे यांच्या प्रयत्नांना यश. चिखली बुद्रुक इथे अण्णाभाऊ साठे सामाजिक सभागृहासाठी नियोजित जागा उपलब्ध करून देण्यात यावी, यासाठी पंचायत समिती सदस्य शीतल पांडुरंग वैरागडे यांनी चिखली बुद्रुक गट ग्रामपंचायतला काही दिवसांपूर्वी मागणी केली होती. ती आज पूर्ण झाली असून चिखली बुद्रुकच्या सरपंच संगीताताई गजानन गावडे यांनी रीतसर ठराव मंजूर करून जागा उपलब्ध करून दिली. अण्णाभाऊ साठे सभागृहाला नियोजित जागा उपलब्ध झाल्यामुळे समाजात आनंदाचं वातावरण निर्माण झाले असून मनसे वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे यांनी समाजाच्या वतीने संगीताताई गावडे, ग्रामसेवक दशरथ राठोड तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्यांचे आभार मानले. यावेळी मनसे वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे, पंचायत समिती सदस्य शीतल पांडुरंग वैरागडे, वसंतराव वैरागडे, पांडुरंग वैरागडे, बबन डोंगरे, सपना विजय पोळकर, सुरेखा सुनील वैरागडे, गोलू खंडारे, अनिल वैरागडे यांच्यासह गावातील समाज बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.
जय हिंद, जय महाराष्ट्र
अध्यक्ष इकडे या ना. अध्यक्ष सांगा ना.
अ, व सर्व समाज बांधवांना जय लहुजी. विषय असा आहे, गेले दीड एक ते दीड वर्षापासून चिखली बुद्रुक येथे चिखली बुद्रुक येथे अण्णाभाऊ साठे सभागृहासाठी पंचायत समिती सदस्य सौ शीतल पांडुरंग वैरागडे यांच्याकडनं पाठपुरावा केला जात होता की चिखली बुद्रुक येथे अण्णाभाऊ साठे सभागृहासाठी नियोजित जागा देण्यात यावी म्हणून. तर येथील सरपंच सौ संगीताताई गावंडे यांनी त्यांच्या निवेदनाची व त्यांच्या पत्राची दखल घेत दोन दिवसा अगोदर चिखली बुद्रुक येथे नियोजित जागा अ, सभागृहासाठी त्यांच्या वतीने अ, व गट ग्रामपंचायत चिखलीच्या वतीने आज या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
चालेल, कॅमेरा बंद पडलाय.
तर त्या अनुषंगाने आज मी सौ संगीताताई गावंडे व चिखली बुद्रुकचे ग्रामसेवक डी डी राठोड साहेब यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो व तसेच समाजाच्या वतीने सुद्धा चिखली बुद्रुक गट ग्रामपंचायतचे सरपंचाचे व सचिवाचे तसेच अ, ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांचे मी समाजाच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.